मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हिंगणगावात एक येडा माणूस कसा येड्यावानी करायला लागलाय बघा. पिऊन सगळी पिऊन त्यांनी गाडी बिडी फुडली बघा. लय प्यालाय, लय म्हणजे अंधाधुंद येड्यावानी करायला लागलाय बघा. बघा गाडी बघा, हे बघा, लय 10-15 बघा, हे बघा, लय प्यालाय लय म्हणजे. हे बघा, हे बघा, लय म्हणजे इतका प्यालाय ना. लय म्हणजे लय प्यालाय मित्रांनो. गाडीचं बघा किती नुकसान केलंय.